भारतीय जनता पक्षाचा
सुरू केले, सुरू केले, भाजपाने विमानसेवा
सुरू केले, सुरू केले, सुरू केले, सुरू केले, सुरू केले, सुरू केले.
खासदार Praniti Shinde
गोव्याला जावा, गोव्याला जावा.
खासदार Praniti Shinde, खासदार Praniti Shinde, खासदार Praniti Shinde.
खासदार प्रणिती शिंदेच्या विरोधात तुम्ही आंदोलन केलेलं आहे, काय नेमकं आंदोलन?
हे आंदोलन नाही, हे काँग्रेसचे माझे सहकारी मित्र चेतन भाऊ नवरे यांनी काही दिवसापूर्वी विमानतळासमोर एक आंदोलन केलं होतं, सांग सांग भोलानाथ विमानसेवा सुरू होईल का? तर चेतन भाऊंना मी बोलानाथ नाही, आनंद जाधव भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा ठासून सांगतोय की येत्या नऊ तारखेला सोलापूरातून विमानसेवा सुरू होते आणि त्याचं तिकीट आदरणीय खासदार प्रणिती शिंदे आणि चेतन भाऊ नरोटे या दोघांचं तिकीट काढलेलं आहे, तिकीट कन्फर्म आहे. तुम्ही त्या विमानातून प्रवास करून सोलापुरातून विमानसेवा सुरू झाल्याची खात्री बसून करून घ्यावी, त्यासाठी मी हे तिकीट काढले त्यांना दिले.
काय सांगू, खरं तर विमानसेवा गेल्या अनेक दिवसापासून विरोधक टीका करत होते. Praniti Shinde देखील खासदार म्हणाल्या होत्या की अ, सोलापूरची विमानसेवा सुरू होऊ शकत नाही.
आदरणीय प्रणितीताई शिंदे खासदार होण्यापूर्वी आणि खासदार झाल्यानंतर त्यांनी कायम विमानसेवेच्या बाबतीत त्यांचा एक कायम नकार घंटा आहे. त्यांना वाटत होतं की ही सोलापूरची विमानसेवा सुरू होणे यासाठी त्यांचे वक्तव्य होते. वारंवार त्यांनी सोलापूरची फसवणूक केली. लोकसभेच्या निवडणुकीत ताई तुम्ही चिमणी आणि विमानसेवा यावरून जी घोडपेक केली, ताई भारतीय जनता पार्टी सरकार या राज्याचे कर्तबगार मुख्यमंत्री Devendra Fadanvis हे दिलेला शब्द पाळणारं सरकार आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दिलेला जो शब्द होता सोलापूरकरांना तो त्यांनी पूर्ण करून दाखवला आहे. उजनीची दुहेरी पाईपलाईन असेल किंवा हा विमानसेवेचा प्रश्न असेल, दोन्ही प्रश्न मार्गी लागले आहेत. आणि ताईंनी थोडी सकारात्मक दृष्टी ठेवावी. आणि माझे सहकारी मित्र चेतनदादा नरोटे, आपण भोलेनाथकडून जे उत्तर मागता ते मला देखील तुम्ही भोलेनाथकडून सांगा, ताईंनी खासदार होण्यापूर्वी किती लोकांना आश्वासन दिलं होतं, किती लोकांना आमदार केलं होतं, त्यातल्या किती लोकांना तुम्ही आमदार केलात. त्यामुळे भोलेनाथनं आम्हाला हे पण उत्तर द्यावं की ताई तुम्ही निवडणुकीत कोणाकोणाची माती केली काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याची. त्यामुळे भोलेनाथचं हे उत्तर मला भोलेनाथ द्यावं.
नेता, तिकीट काढलात, पण आता त्यांना कशा प्रकारे तिकीट पाठवण्यात येईल?
मी हे तिकीट कन्फर्म आहे, त्यामुळे हे त्यांना व्हॉट्सअप दोघांनाही व्हॉट्सअप करणार, दोघांनाही मेल करणार, दोघांच्याही घरी हे तिकीट मी पोस्ट करणार आहे. आणि ह्यांनी ते फक्त मोबाईल दाखवायचं आहे, तिथे गेटपास दाखवायचं आणि ते आज जाऊ शकतात. तिकीट कन्फर्म आहे दोघांचंही.
किती खर्च आलाय तुम्हाला आणि काय सांगाल?
आणि हे हे आदरणीय ताई असतील किंवा चेतन भाऊ असतील, मी खास त्या विमा विमान तिकीट बुक करण्याला आग्रह मागणी केली की बाबा एखादी विंडो सीट ठेव, जेणेकरून त्यांचं त्यांना खात्री पडेल की बाबा मी सोलापूरहून उडतोय.
कशा प्रकारचं सीट आहे, किती खर्च?
त्यामुळे मी एक विंडो सीट देखील बुक केले. त्यामुळे आदरणीय ताईंनी त्या विमानात बसावं आणि आम्हाला सोलापूरवरून विमानात दर्शन द्यावं. तुमच्यासाठी खास विंडो सीट बुक केले आणि हे तिकीट बुक करण्यासाठी दोन्ही मिळून अकरा हजार रुपये खर्च आलाय.
ताईंनी आंदोलन केलं, त्याचं यश आहे असं म्हणणं आहे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचं.
साहेब, असं जर त्यांच्या आंदोलन यश असं हा त्यांचा बोलगेवडेपणा आहे. त्यांनी असे रोज आंदोलन करावे, मग काय अडचण नाही. आम्ही ते आम्ही जनतेला जे जे आश्वासन दिले ते पूर्ण करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि आदरणीय Devendra Fadanvis हे सक्षम आहेत. आम्ही कुठले कोणी आंदोलन केलं म्हणून कोणाच्या आंदोलनात दखल घेऊन हे झालं नाही. भारतीय जनता पार्टीनं आदरणीय मोदीजींनी जे स्वप्न दाखवले त्या सगळ्या स्वप्नाची पूर्तता भारतीय जनता पार्टी करणार आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.